ओम नमो नारायण, जय श्रीराम. आज आपण प्रश्न बघणार आहोत की श्राद्धामध्ये पिंड हे कोणत्या आकाराचे असले पाहिजे. तर धर्मसिंधूमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की कपित्थ बिल्व कुक्कुटांड आमलक बदराणांमध्ये शक्ती तोन्य तमप्रमाणाः पिंडाः. अर्थात कवठ, बेलफळ, कोंबडीचे अंडे, आवळा, बोर याप्रमाणे पिंड यांचे आकार असले पाहिजे असं धर्मसिंधू आपल्याला सांगत आहे. त्याचबरोबर श्राद्ध मंजरीमध्ये सुद्धा आपल्याला प्रमाण सापडतं की कपित्थ बिल्वमात्रान वा पिंडान दद्याद्विधानतः कुक्कुटांड प्रमाणं वा बलकैर्बदरैः समान एकोद्दिष्टे सपिंडे च कपित्थंतु विधीयते नारिकेल प्रमाणंतु प्रत्यब्धे मासिके तथा तीर्थे दर्शे च संप्राप्ते कुक्कुटांडप्रमाणतः महालये गयाश्राद्धे कुर्यादामल कोपमम इति श्राद्धमंजरी. अर्थात कवठ, बेलफळ, कोंबडीचे अंडे, आवळा किंवा बोर यापैकी एखाद्या फळा एवढा पिंडाचा आकार असावा. त्यातही एकोद्दिष्ट व सपिंडीच्या वेळी कवठा एवढा आकार असावा. मासिक व सांवत्सरिक श्राद्धाच्या वेळी तो आकार नारळा एवढा असला पाहिजे पिंडाचा. तीर्थावरची व दर्शाच्या श्राद्धाच्या वेळी कोंबडीच्या अंड्या एवढा आकार असावा आणि महालय व गया श्राद्धाच्या वेळी आवळा एवढा पिंडाचा आकार असावा असे शास्त्रवचन आहे. हर हर महादेव.